नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर कारभाऱ्यांचं चाललं होतं की खूप दिवस झालं वशाट काय खाल्लेलंच नाहीये आणि तसंही आता बघा म्हाळाचा पंधरवडा चालू आहे आणि म्हटले मी सातारच्या मार्केटमधून मस्त अशी ताजी वाम घेऊन येतो. तर म्हटलं ठीक आहे घेऊन या. त्यांनी वाम आणेपर्यंत मी काही मसाल्यांची तयारी केली होती. अगदी बेसिक मसाले होते, जसं की बघा 2 कांदे मीडियम साईजचे चिरून घेतले होते, एक टोमॅटो घेतला होता आणि अर्धी वाटी आहे ना किसलेलं सुकं खोबरं घेतलं होतं. तर आमचं हे घरचे नारळ असल्यामुळे ना कधीही खोबरं खिसून वाळवून ठेवलं ना की घ्यायला सुद्धा अगदी बरं पडतं. आता हा मसाला तयार करायचा आहे, तर त्यासाठी ना इथं मातीची हांडी ठेवलेली आहे मी आणि त्यामध्ये ना 2 चमचे तेल घातलेले आणि कांदा घातलेला आहे. कांदा चांगला खरपूस खमंग असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना जी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत किंवा याचं कालवण बनवणार आहे तर त्याला रंग खूप छान येतो. आता यामध्ये ना किसलेलं सुकं खोबरं जे मी अर्धवट असं भाजून ठेवते, त्याच्यामुळे ना पावसाळ्यामध्ये याला बुरशी वगैरे येत नाही आणि कुबट वास सुद्धा येत नाही. आता हा मसाला बघा चांगला असा खमंग खरपूस भाजून घेतला की यामध्ये ना काही आणखीन मसाले घालायचे. तर इथं थोडंसं बघा मी मीठ घालून घेणार आहे आणि त्याच्यानंतर घालणार आहे टोमॅटो. मीठ घातल्यामुळं काय होतं ना टोमॅटो चांगला मौसूद आणि खमंग भाजला जातो आणि त्याची जी सालपट असतात ना ती सुद्धा कालवणावरती तरंगून येत नाहीत. आता ही जी वांबीची रेसिपी आहे ना ती कारभाऱ्यांनी खाल्ली होती एका हॉटेलमध्ये, त्यांची पार्टी होती आणि त्या पार्टीमध्ये त्यांनी वाम खाल्ली होती आणि येता येता ना तिथल्या रेस्टॉरंटवाल्यांना याची रेसिपी पण विचारून आले आणि मला म्हटले मला ना सेम तशीच पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे. तर इथं ना मी थोडंसं बघा आलं आणि मूठभर लसूणसुद्धा घातलेलं आहे. तर मसाला चांगला खमंग खरपूस भाजून घेतला की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि त्रिफळा घातलेली 5-6. त्रिफळा घातल्यामुळे काय होतं ना मच्छी किंवा जे वशाटाचं कालवण असतं ना त्याला सुगंध चांगला येतो आणि त्याचा वशाटपणा असतो ना तो थोडासा कमी होतो. आणि हा मसाला आहे ना चांगला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा करून असा वाटून घेणार आहे. माझं मिक्सरचं भांडं छोटंसं आहे म्हणून 2 बॅचमध्ये ना थोडं थोडं पाणी घालून चांगला बारीकसर असा वाटून घेतलेला आहे. आणि बघू शकता इथं आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपल्याला आहे ना पहिल्यांदा आहे ना याचं कालवण करायचं आहे. काही ठिकाणी करी म्हणतात, वामची करी, तर आमच्या गावाकडं तरी आहे ना वांबेचं कालवणच म्हणतात.
तर हांडी ठेवलेली आहे आणि हांडीमध्ये ना 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेले आणि तयार केलेला जो मसाला होता ना त्यातला निम्मा मसाला मी यामध्ये घालून घेणार आहे आणि निम्मा मसाला आहे ना पुढं ग्रेव्हीसाठी ठेवणार आहे. तर मसाला ऑलरेडी आपण भाजून घेतला होता, त्याच्यासाठी आहे ना परत परत जास्त काही भाजायची गरज नाही आहे. अगदी 2 ते 3 मिनिटंच फक्त आपल्याला हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि मसाला मी भाजून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा की माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना ते सुद्धा नक्की कळवा बरं का, त्याला उत्तर देईल मी नक्कीच. आणि हा व्हिडिओ ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण वांबेची आहे ना अगदी वेगळी आणि चमचमीत पद्धतीची ही वाम करी आणि वाम मसाला बनवलाय बघा. तर इथं ना मी 1.5 चमचा घरगुती आपलं जे लाल तिखट असतं ना ते घातलेले आणि अर्धा चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले रंगासाठी. आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट काही जास्त तिखट नसतं, त्यांनी रंग चांगला येतो. आणि मसाला बघा चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतला की यामध्ये ना आपल्याला लगेचच वाम टाकायची नाहीये, तर घालायचे पाणी. वाम लगेच का मसाल्यामध्ये परतून घ्यायची नाही, कारण वाम जी असते ना ती अगदी नाजूक असते आणि आपण मसाल्यामध्ये चांगली परतून परतून जर घेत बसलो का नाही तर त्याचा लगदा होऊ शकतो. आता जी मी मसाला बनवणार आहे वांबेचा तर त्यामध्ये ना पाण्याचा अगदी कमीत कमी वापर केलेला आहे. आता बघा पाणी घालून घेतलं या करीमध्ये की लगेच आपल्याला वांबेचे तुकडे घालून घ्यायचेत. तर मी इथं निम्म्यातले पण अगदी थोडेसे घातलेले आहेत, अगदी 5-6 पीस घातलेले आहेत बघा. आणि थोडीशी आहे ना कोकम सुद्धा घातलेले, कोकमाचे तुकडे. आता इथं करणार आहे वाम मसाला. तर वांबेची जी करी बनवली होती की नाही ते एका साईडला गॅसवर ठेवून घेतली आणि इथं स्टीलची कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आणि बारीक कट केलेला एक कांदा घातलेला आहे. तर बघा 1.5 कांदा म्हणजे 1.5 म्हणता येणार नाही, एक मोठा आणि एक छोटा कांदा आहे ना मी वाटणासाठी घेतला होता आणि एक छोटा कांदा मसाल्यासाठी घेतलेला आहे. तर तेलावरती आहे ना कांदा चांगला भाजून घेतला की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. तर मीठ कांदा भाजत असताना घातलं की नाही की कांदा चांगला असा एक सारखा भाजला जातो. आणि तयार केलेला जो मसाला होता ना तो सुद्धा यामध्ये लगेच घालून घ्यायचा आहे. चांगला असा परतून घ्यायचा आहे कांद्यामध्ये, त्याच्यातनं जे तेल आहे ना ते सेपरेट होईपर्यंत. आणि कारभाऱ्यांना इतकी आवडली ना ही मसाला वांब आणि मसाला बनवून केलेली ही वांबेची करी. तर मला तर म्हटले की आपण परत जर कधी आणली ना वाम तर याच पद्धतीने मला करून दे. तर म्हटलं ठीक आहे. तर इथं मी आहे ना पावडर मसाले घातलेत बघा. तर अगदी अर्धा चमचा आहे ना हळद घातलेली आहे आणि 1.5 चमचा घातलेले आमचं घरगुती सातारी पद्धतीचं लाल तिखट. आता बघा इथं मसाला वांब बनवत असताना की नाही वांब अगदी हलक्या हाताने परतून घ्यायची आहे, नाहीतर काय होईल वांबेचा आहे ना लगदा तयार होतो. आणि असंच आहे ना एकदा आमच्या घरात सुद्धा झालं होतं बघा. तर वांब जितकी हलक्या हाताने परतून घ्याल ना तितकीच मसाल्यामध्ये चांगली कोट होती, मसाला चांगला लागला जातो त्याला, खालतून वरतून चारी बाजूनी मसाला चांगला लागला जातो बघा. तर 2 ते 3 मिनटं चांगली अशी परतून घ्यायची आणि मग आहे ना यामध्ये घालणार आहे मी कोकमाचा आगळ. कोकमाचा आगळ आहे ना घातला की याला चव मस्त लागते बघा. जर तुमच्याकडं कोकमाचा आगळ नसेल ना तर थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजवून सुद्धा थोडंसं घालू शकता, त्याने आहे ना ही वांब अगदी चटपटीत अशी लागते. वरतून थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून आहे ना फक्त बघा 2 ते 3 चमचे पाणी घातलेले. पाणीसुद्धा जास्त नाही घालायचं कारण आपल्याला ही वांब आहे ना अगदी वाफेवर शिजवायची आहे. तर मसाल्याचं भांडं होतं म्हणून मी इथं पाणी घातलेले, पण त्यांनी मला सांगितलं की मी ज्या रेस्टॉरंटमध्ये ही वाम मसाला खाल्ला ना त्यांनी अजिबात पाणी घातलं नव्हतं, अगदी वाफेवरच बनवलेली होती. तर म्हटलं आपलं घरातलं वेगळं असतं आणि बाहेरचं वेगळं असतं. बाहेरचं काही नास केलं तरी चालतं, पण आपलं घरातलं काही नास करून चालतं का? मिक्सरचं भांडं जरी असलं तरी ते धुवून पाणी घातलंच पाहिजे का नाही. तर एका साईडला बघा हंडीमध्ये वामची करी ठेवली होती ना त्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवते आणि अगदी मंद आचेवर आहे ना ही वामसुद्धा चांगली शिजवून घेते. म्हणजे काय होईल, चांगली एकसारखं कालवण त्याचं तयार होईल. आता इथं मी करणार आहे ज्वारीच्या भाकरी. तर त्यासाठी ना परातीमध्ये ज्वारीचं पीठ मळून घेणार आहे आणि आमच्या ज्वारीच्या ज्या सातारी पद्धतीच्या भाकरी असतात का नाही ती अगदी पातळ कागदासारख्या असतात बघा. तर इथं आहे ना मी 6 ते 7 जणांसाठी या भाकरी बनवणार आहे. आणि तसंही आहे ना माहेर वाशीन आलेली आहे आमच्या घरामध्ये, म्हणजे आमची नंदुबाई आलेली आहे, मग त्यांच्यासाठी ही आणलेली वांब आणि त्यांच्यासाठी बनवते ही वांबेचं कालवण आणि वांबेचा मसाला. तर इथं भाकरी मी चांगले थापून घेते. आणि बघा तुम्हाला एक टीप सांगते, ज्वारीची भाकरी असू द्या नाहीतर मग बाजरीची भाकरी असू द्या नाहीतर नाचणीची असू द्या, कुठलीही भाकरी जरी असली ना ती अगदी पाण्यामध्ये जितकी मळता येईल ना पाणी लावून तितकी मळून घेतली ना तर भाकरी आहे ना मस्त अशी मऊ लुसलुशीत होती आणि पाहिजे तेवढी थापता येते. तर इथं आहे ना बघा भाकरी तर माझी थापून झालेली आहे, पण म्हटलं एकदा वांबेकडं लक्ष द्यावं, कारण स्टेनलेस स्टीलची कढाई होती आणि खालतून चिटकल याची मला भीती होती. म्हणून बघा एकदा परत झाकण काढून हलवून घेतलं तर वांबेनी आहे ना स्वतःचंच पाणी सोडायला सुरुवात केली होती. पहिल्यापेक्षा आहे ना परत 2 चमचे पाणी यामध्ये वाढलं होतं. परत झाकण ठेवलं आणि वांब परत चांगली शिजवून घेतली. तर इथं आहे ना तोपर्यंत माझी भाकरीसुद्धा तयार झालेली होती. तापलेल्या तव्यावर लगोलग भाकरी टाकून घेतली आणि पटकन आहे ना पाणी लावून घेतलं, कारण तवा चांगला तापलेला होता. आणि जर असं लवकर जर टाकलं नसतं ना तर भाकरीला लगेच डाग पडला असता. आणि तसंही आहे की नाही आमच्या सासूबाईंना भाकरीवर डाग पडलेला अजिबात आवडत नाही. तर मी तर म्हटलं भाकरी काही कच्च्याच काढून द्यायच्या की काय या लोकांना मग. तर इथं बघा भाकरी चांगली अशी भाजून घेतली आणि भाकरी करायला आहे ना अगदी वेळसुद्धा मला कमी लागला. 5 ते 6 भाकरी आहे ना अगदी फटाफट फटाफट माझ्या तयार झाल्या. आणि हे वांबेचं मसाला आणि वांबेचं कालवण करायला जर टाइम जर म्हणाल ना फक्त अर्ध्या तासामध्ये हा संपूर्ण स्वयंपाक माझा तयार झाला. तर इथं भाकरीसुद्धा आहेत ना तयार झालेल्या आहेत आणि शेवटची भाकरी मी नंतर करते, तोपर्यंत म्हटलं परत एकदा आहे ना वांब हलवून घ्यावी, कारण खाली वगैरे चिटकली की नाही ते बघावं. कारण आणि त्यामध्ये कसं झालं होतं, गॅस होता तो सारखाच जात होता, कारण गॅसचा एक प्रॉब्लेम झाला होता. आणि कधी कधी एक एक दिवस असा पनवत येतो की नाही की गॅस खूप ताप देतो बघा. आणि तशी माझी शेगडी जी आहे ना ती खाली ठेवलेली आहे. मी काय माझा किचन एकीकडं आणि मी एकीकडं असं माझं असतं. तर इथं बघा शेवटची भाकरीसुद्धा आहे ना माझी तयार झालेली आहे आणि शेवटची भाकरी करून घेते. तर इथं बघा थोडंसं आहे ना पीठ राहिलं होतं, तर हे पीठ काय परत टाकू शकत नव्हते डब्यामध्ये, म्हणून काय केलं थोडंसं पाणी घातलं यामध्ये. जशी आपली आजी बनवायची की नाही ती ट्रिक वापरली मी, कारण आमची आजी काय करायची, मटणाचं कालवण असू द्या नाहीतर मच्छीचं कालवण असू द्या, त्याला मसाला कमी घालायची आणि थोडंसं ज्वारीचं नाहीतर बाजरीचं पीठ आहे ना असं कालवून पाण्यामध्ये घालायची. त्याच्यामुळे ना कालवण चांगलं मिळून सुद्धा यायचं आणि त्याला चवसुद्धा खूप भारी लागायची. तुमच्या घरामध्ये ही पद्धत अजून करतात का मला नक्की कळवा बरं का. तर मला कधी आठवली ना तिची पद्धत तर मी नक्की वापरते आणि तिच्या ह्या पद्धतीमुळे ना कालवणसुद्धा खूप भारी लागलं बघा. यांनी या अगोदर आहे ना असं पीठ कालवून कालवण कधीच खाल्लं नव्हतं, कारण आमच्या सासूबाई आहेत की नाही असं पीठ कालवून कधीच कालवण त्यांनी बनवलं नव्हतं. तर त्यासुद्धा म्हटल्या की हे पीठ कालवून बनवलंस ना खूप भारी झालंय कालवण, अगदी रेस्टॉरंटपेक्षा भारी झालेलं आहे. कारण रेस्टॉरंटमध्ये काय करतात त्याच त्याच तेल जे असतं ना तेच तेच वापरतात. आपण घरामध्ये काही तसं करत नाही, आपण सगळं फ्रेश फ्रेश वापरतो, कारण आपल्याला स्वतःला खायचं असतं ते. तर इथं आहे ना बघा वाम मसाला सुद्धा तयार झालेला आहे आणि वरतून थोडीशी आहे ना कोथिंबीर सुद्धा घालणार आहे आणि करीला सुद्धा आहे ना मी वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. गॅस बंद करते आणि आहे ना आता प्लेटिंग करून घेऊया. तर पहिलं प्लेट द्यायचं आहे ते नंदुबाईला द्यायचं आहे, कारण त्या खूप दिवसातनं आल्या होत्या आणि त्यांना वाम खूप आवडते, तर त्यासाठी ना प्लेटिंग करून घेते. तर एका वाटीमध्ये ना सुरुवातीलाच वाम काढून घेतली आणि वांबेचा मसाला बघू शकता, मस्त अशी वाम झालेली आहे. रंग किती सुरेख आलाय, अगदी आपल्याला बाहेर ढाब्यावर मिळतो का नाही त्याच्यापेक्षा आहे ना घरामध्ये कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये कमी खर्चामध्ये म्हणता येईल ही थाळी करून तयार झालेली आहे. तुम्ही या अगोदर आहे ना असा वाम मसाला ट्राय केला नसेल ना नक्की ट्राय करून बघा आणि तुमची काही प्रतिक्रिया असेल ना ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर हा वाम मसाला आहे ना पहिल्यांदा नंदुबाईंना देते तोपर्यंत चला तर मग भेटूया अशा.